मला दिसला नाही. आणि एके दिवशी गोयरा एका विहिरीत पडला होता. सगळे म्हणाले, साहेब गोयरा बघायचा नाही, तो बघा तो बघा. विहिरीत बघितलं, एवढीशी एक वीतभर एक घोरपड होती फक्त. तुम्ही म्हणलं, अरे घोरपड आहे फक्त आणि ती माणसाला कशी खाऊन टाकेल? ते म्हणले, हा आदमी को खाता है वो साहब. फिर मला दुसऱ्या राज्यात, दुसऱ्या जिल्ह्यातले लोक म्हणाले, अहो भरतपूरमध्ये काटने को खाना बोलते, तो आदमी को उसने काटा ये बोलना था उनको, उसको बोलते खा लिया. तर अशी मजेशीर प्रसंग होता. दुसरा एक मजेशीर प्रसंग असा की एका पोलीस स्टेशनमध्ये 5 जणांची नियुक्ती करायची होती. तर मला 5 लोकांची अपॉइंटमेंट मी केली. आता त्या 5 लोकांच्या अपॉइंटमेंटमध्ये 3 लोक मीना जातीचे लोक होते. पूर्ण जिल्ह्यात चर्चा झाली, साहब तो मीना ही है. मग ड्रायव्हरने विचारलं, साहब आप कौन से जिले के मीना हो? तर म्हणलं, मी काय मीना नाही बाबा, मी महाराष्ट्राचा आहे. नहीं नहीं, ऐसा हो ही नहीं सकता. क्यों सर? 5 में से 3 मीना लोग अपने थाने पे लगा दिए. तो यार वो मी जात बघून लावले नाहीत, मी तर सरळ रॅन्डम बघितले, ज्यांची सर्व्हिस आहे, सिनियरिटी त्याप्रमाणे लावले. त्याच्यानंतर कळलं की नाही साहेब तर मीना नाहीत. ड्रायव्हरनं पूर्ण जिल्ह्यात कळवलं. त्याच्यानंतर त्यांना कळलं की ह्यांची बायको जी आहे तिचं नाव, माझ्या मिसेसचं नाव मीनल आहे. बोले हा साहब की वाईफ मीना है, साहब तो चष्मा लगाते पढ़ते तो ब्राह्मण हो सकते. तर असं पूर्ण जिल्ह्यात झालं की साहेब ब्राह्मण आहे आणि मिसेस मीना. परत ड्रायव्हर म्हणाला, काय साहेब मॅडम तो कौन से जिले की मीना है? तर म्हणलं मीना नाही, ती महाराष्ट्राची. नहीं तो फिर जिले में चर्चा है की वो मीना है इसलिए आपने मीना आदमी लगाए थाने पे. म्हणलं असं काय नाही. तरी अशा गोष्टी समज गैरसमज होत असतात. Thank you, मी जास्त वेळ घेत नाही.